पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त अमोल बालवडकर फाउंडेशनतर्फे मिशन निर्मल स्वच्छता अभियानाचा शुभारंभ राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आला आहे. पुणे महानगरपालिका व आदर पुनावाला फाउंडेशनच्या सहकार्याने हे अभियान सुरू करण्यात आलं आहे. पॅनकार्ड रोड अभियानाच्या समन्वयाने प्रभाग क्रमांक 9 बाणेर बालेवाडी सूस म्हाळुंगे पाषाण सुतारवाडी सोमेश्वरवाडी भागात मिशन निर्मल स्वच्छता अभियानाचा शुभारंभ करण्यात आला आहे. यावेळी भारतीय जनता पार्टीचे पुणे शहराध्यक्ष धीरज घाटे उपस्थित होते. या अभियानात विशेष उपक्रम म्हणून चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते स्वच्छता कर्मचाऱ्यांचा स्वच्छता दूत म्हणून सन्मान करण्यात आला. तसेच वाहतूक कोंडीतून सुटका करून नागरिकांना मदत करणाऱ्या ट्रॅफिक वॉर्डन टीमचाही सन्मान करण्यात आला. तसेच यावेळी मंत्री चंद्रकांत पाटील व भाजपा शहराध्यक्ष धीरज घाटे यांनी अमोल बालवडकर फाउंडेशनने सुरू केलेल्या या मिशन निर्मल स्वच्छता अभियानाचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या. बाणेर बालेवाडी सूस म्हाळुंगे पाषाण सुतारवाडी व सोमेश्वरवाडी हा परिसर संपूर्ण पुणे शहरामध्ये स्वच्छतेच्या दृष्टीने प्रथम क्रमांकावरती येईपर्यंत मिशन निर्मल हा उपक्रम निरंतरपणे सुरू राहणार असल्याचे मत नगरसेवक अमोल बालवडकर यांनी व्यक्त केलं. तसेच नागरिकांनी या मोहिमेत उत्स्फूर्त सहभाग नोंदवून आपल्या परिसराला स्वच्छ व सुंदर बनवावे असे आवाहनही बालवडकर यांनी केलं आहे.
आज आपण एकत्र आलो आहोत प्रामुख्याने स्वच्छतेसाठी. अमोल बालवडकरांनी त्याची सगळी पार्श्वभूमी मांडली. अमोल बालवडकरांना आणि ह्या निमित्ताने तुम्हाला मी असं म्हणेन की केवळ मी प्रशासनात आहे, मंत्री आहे म्हणून नाही, विरोधी पक्षात होतो, मध्ये 2 वर्ष सरकार गेलो होतो, मी राज्याचा बीजेपीचा अध्यक्ष झालो. तर विरोधी पक्षात असताना सुद्धा माझं म्हणणं असं होतं की वस्तुस्थितीचा अभ्यास करून आपण आपली मतं मांडली पाहिजेत. आता वस्तुस्थिती अशी आहे की 82 पासून मी पुण्यामध्ये यायला सुरुवात केली वेगवेगळ्या रोलमध्ये, कधी ABVPचा ऑर्गनायझिंग सेक्रेटरी, कधी RSSचा कार्यवाह, कधी BJPचा आमदार. तर मी सुरुवात केली 82ला, त्यावेळेला ह्या शहराचं पॉप्युलेशन 12 लाख होतं. आत्ता ह्या शहराचं पॉप्युलेशन 82 लाख झालं. एवढ्या वेगाने कुठलं शहर जगात वाढत नाही. आता बाणेर बालेवाडी का हे इथे गावच ना, पण करता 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 ह्या अशा मोठ्या बिल्डिंग झाल्या. मग आपण विचार केला पाहिजे त्या तुलनेमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे रस्ते, गटर, सांडपाणी वाहण्याची व्यवस्था, हॉस्पिटल, पोलीस स्टेशन हे इतक्या वेगाने नाही वाढवत आहे. आणि म्हणून मग प्रशासनावर दोष न देता आपण यात काही जोड देऊ शकू का? जशी मी जोड 19ला इथं आमदार झाल्यापासून दिली. स्वच्छतेच्या बाबतीत काय जोड दिली तर आपल्या सगळ्यांना माहिती असेल की जवळजवळ गेली 5 वर्ष एक एजन्सी माझी या भागात काम करायची, कारण महानगरपालिकेचे कर्मचारी सकाळी 8 वाजता क्लीन करून गेले की दिवसभर ते क्लीन राहिल्याची गॅरंटी नाही. 8:30, 9, 10 पासून पुन्हा त्याच स्पॉटवर तेवढाच कचरा पडणार. आपण मास्टर आहोत त्याच्यामध्ये, निर्माण करण्याचे मास्टर आहोत, टाकण्यामध्ये मास्टर. मग दोष कशाला द्या? मग माझी एजन्सी रोज सकाळी 10ला एकदा मग 12ला एकदा, मग 4ला एकदा त्या स्पॉटवर स्वच्छता केलेल्या स्पॉटवरच लोक जे कचरा टाकायची ते गेले 5 वर्ष उचलायचे. आणि त्यामुळे कम्पॅरेटिव्हली बाणेर, बालेवाडी, सूस पाषाण, सोमेश्वरवाडी भागामध्ये कचऱ्याचे ढीग साचले असं झालं नाही. आता ती एजन्सी महानगरपालिकेशी त्यांचं काही थोडा वाद झाला म्हणून बंद झाली आहे, पुन्हा सुरू करू. म्हणजे काय, तर महानगरपालिकेने करा म्हणण्याच्या बरोबरीने माझ्या पैशाने मी एजन्सी केली, जसं आज अमोलने केलं. 20 जणांचा पगार तो स्वतःच्या खिशातून देणार आहे. जो माझ्या राजकीय कार्यकर्त्यांना आग्रहच आहे की सरकारी योजना राबवायला तुम्ही कशाला लागता, तुम्ही थोडा खिशात हात घाला ना. तुम्हाला काय कोणी घरी नारळ आणून म्हटलं नाही की तुम्ही राजकारणात या, तुम्ही तुमची हौस म्हणून आलात तर तुम्हाला तुमचा पैसा पण खर्च करता आला पाहिजे. तर त्यांनी आता 20 ट्रॅफिक वॉर्डन अपॉइंट केले, आता 20 स्वच्छता वॉर्डन अपॉइंट केले की जे दिवसभर काम करतील.
त्यामुळं आणि विशेष करून नागरिकांचं सहकार्य, कारण जोपर्यंत नागरिक या स्वच्छतेच्या, कारण हा स्वयंशिस्तीचा, स्वच्छता म्हणजे हा स्वयंशिस्तीचा भाग आहे. आपण बाहेर देशामध्ये जातो, चायनामध्ये, सिंगापूरमध्ये, दुबईमध्ये, तर तिथल्या लोकांना स्वयंशिस्त आहे आणि तिथले कायदेसुद्धा कठोर आहेत. मला वाटतं की दादा आपण विधिमंडळामध्ये सुद्धा असा एखादा कठोर कायदा करावा, कारण आपण किती स्वच्छता अभियान करणारे 90% लोक स्वच्छता राखतात, पण 5-10% लोक जे अस्वच्छता करतात, नियम पाळत नाही, त्यांच्यावरती सुद्धा जोपर्यंत कठोर कायदा त्याच्यावरती येत नाही किंवा कारवाई करू शकत नाही पोलीस असेल किंवा महानगरपालिका किंवा आर्थिक दंड, तोपर्यंत सुद्धा आपलं मला वाटतं की स्वच्छता राखणं आपल्या पुणे शहरामध्ये मला वाटतं की थोडं अवघड आहे. स्वच्छ सर्वेक्षणामध्ये गेले 8 वर्ष आपण पाहतोय की या देशामध्ये इंदोर, मध्य प्रदेशमधील इंदोर हे शहर सलग 8 वर्ष ज्या शहरांची लोकसंख्या 10 लाखपेक्षा जास्त आहे त्यासाठी हे सर्वेक्षण आहे. गेले 8 वर्ष सतत इंदोर हे शहर प्रथम क्रमांक घेत आहे आणि मागच्या वर्षी 2000 या वर्षी 25मध्ये पुणे शहराला दादा 8वा क्रमांक मिळालेला आहे. मला असं वाटतं की पुणेमध्ये काही कमी नाही, कुठलंही पोटेन्शियल कमी नाही आहे. इथून पुढच्या काळामध्ये मला असं वाटतं की दादा आपण सुद्धा पुणे शहर या देशामध्ये कसं स्वच्छतेमध्ये नंबर 1ला येईल असं मला वाटतं. आपणही त्यामध्ये पुढाकार घ्यावा काही महानगरपालिकेच्या, कारण आपण केवळ महानगरपालिका किंवा प्रशासनावर टीका करून काही उपयोग नाही. जर दादांच्या मार्गदर्शनाप्रमाणे प्रशासनाशी सहकार्य करून दोन पावलं आपण स्वतः पुढे येऊन जर आपण कुठला उपक्रम राबवला तर निश्चितपणे मागील काही काळामध्ये दादांच्या माध्यमातून या बाणेरवाडी पाषाण सूस म्हाळुंगे या परिसराचा पाणी प्रश्न त्या ठिकाणी सुटलेला आहे. तेव्हा दादांनी केलेलं सहकार्य, प्रशासनासोबत केलेला त्यांनी संवाद, त्यातून हे शक्य झालं. मला असं वाटतं की दादा ट्रॅफिकचं सुद्धा आपण तुमच्या मार्गदर्शनाखाली यामध्ये 20 वार्डन आपण या परिसरामध्ये नेमलेले आहेत, त्यांचंही काम त्या ठिकाणी चालू आहे. आणि इथून पुढच्या काळात हा भाग स्वच्छ होण्यासाठी आपण तुमच्या मार्गदर्शनाखाली आपण इथं प्रयत्न करत आहोत. इथून मागच्या काळामध्ये दादा मी या ठिकाणी आवर्जून सांगतो की पुणे महानगरपालिकेमध्ये किंवा भारतीय जनता पक्षामध्ये मी तुमच्याकडं पक्षाची कुठली जबाबदारी द्या म्हणून असं एक दोन वेळा बोललो होतो, पण मला असं वाटतं की अनेक त्याच्यामध्ये विषय असतात, पण इथून पुढच्या काळामध्ये जे कुठलं पद कोण मागत नाही, मला असं वाटतं की आपण एक नवीन पद निर्माण करावं. पुणे शहर स्वच्छता प्रमुख अशी जबाबदारी भारतीय जनता पक्षाची, हे पद आजपर्यंत कुठं नाही ना कोणी मागितलेलं आहे. आणि हे जर प्रमुख तुम्ही मला केला अशी जबाबदारी द्यावी, पद नाही तर मला जबाबदारी द्या, मी एक महिन्यामध्ये हा आपला परिसर स्वच्छ करून दाखवतो आणि येणाऱ्या काळामध्ये पुणे शहर कसं क्रमांक 1ला येईल त्यासाठी या संपूर्ण शहरामध्ये असेल किंवा आपल्या कोथरूड मतदारसंघामध्ये एक चांगलं काम मी निश्चितपणे आपल्याला करून दाखवल.